श्री राष्ट्रसंत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र नाभिक महामंडळ जिल्हा नांदेड शहर शाखा उत्तर व दक्षिण यांच्या संयुक्त विद्यमाने श्री राष्ट्रसंत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री संत सेना महाराज मंदिर सांस्कृतिक सभागृह ट्रस्ट, नवीन कौठा, नांदेड येथे सकाळी 7 ते 8 वाजता श्री संत शिरोमणी सेना महाराज विठ्ठल रुक्मिणी यांचा अभिषेक करण्यात आला. तसेच सकाळी 8 ते 9 वाजता श्री संत सेना महाराज मंदिर ते साईबाबा कमान शर्मा ट्रॅव्हल्स पासून सेना महाराज मंदिरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये भजनी मंडळाचा समावेश होता. त्यानंतर हरिभक्त परायण कमलाकर मुळे महाराज यांचे हरिकीर्तन झाले. त्यानंतर नाभिक समाजातील इयत्ता 10वी, 12वी, नीट, जेईई, इंजिनिअरिंग विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या 70 गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच 20 सेवानिवृत्त, नव्याने रुजू झालेले तसेच पदोन्नत कर्मचारी यांचा सत्कार, 3 पोलीस पाटील, 1 सरपंच, 2 ग्रामपंचायत सदस्य यांचा आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आमदार बालाजी कल्याणकर यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री संत सेना महाराज मंदिर सांस्कृतिक सभागृहाच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या मागणीला यश आले. या कार्यक्रमाला नाभिक समाजातील बंधू भगिनी व भाविक भक्त मंडळींची यावेळी उपस्थिती होती. समाज बांधवांसाठी यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा, संत सेना महाराज की, संत सेना महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की.
होते शिवाजी म्हणून वाचले शिवाजी, जय शिवाजी, शिवाजी, जय शिवाजी, शिवाजी, राष्ट्रसंत संत सेना महाराज की.
आज राष्ट्रसंत सेना महाराजांचा एक पुण्यतिथी सोहळा आज कौठा येथे राष्ट्रसंत संत सेना महाराज सभागृहात झाला आणि या सभागृहामध्ये आज आमदार कल्याणकर साहेब आले आणि त्यांनी जवळजवळ 70 ते 80 विद्यार्थ्यांचा सत्कार गुणगौरव त्यांनी त्यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामध्ये काही विद्यार्थी, दोन विद्यार्थी मेडिकलला लागले होते आणि दोन विद्यार्थी IIT इंजिनिअरिंगला लागलेले होते. तसेच NIT, IIT आणि PG आणि पदव्युत्तर झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच काही पोलीस पाटील आणि सरपंच यांचा पण सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच पदोन्नती कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि पदोन्नती कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा पण इथं सत्कार करण्यात आलेला आहे. अशा रीतीने वेगवेगळ्या कार्यक्रमाने आज पुण्यतिथी सोहळा करण्यात आलेला आहे. आमदार साहेबांनी 10 लाख रुपये या मंदिराचे जे काही सुशोभीकरण करायचं आहे, त्या सुशोभीकरणासाठी 10 लाखाचे त्यांनी निधी जाहीर केलेला आहे आता.
आज राष्ट्रसंत संत सेना महाराज यांच्या सभागृहामध्ये सर्व नाभिक समाजाच्या वतीने व कार्यकर्त्याच्या वतीने जी एक महिन्यापासून धडपड चालू होती, जे नियोजन चालू होतं, त्या नियोजनाला आज फलित आलं आणि त्या माध्यमातून ठरल्याप्रमाणे जे कार्यक्रम होते, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार असो अथवा रिटायर कर्मचाऱ्याचा सत्कार असो किंवा अनेक पोलीस पाटलांचा सत्कार असो व अनेक विविध कार्यक्रमांनी आज हा सभागृह दणाणून गेला होता. तसेच आपले लाडके उत्तरचे आमदार बालाजीरावजी कल्याणकर साहेब यांनी जे एक वर्षा पहिले आपल्याला आश्वासन दिलं होतं नाभिक समाजाला की बाबा मी या तुमच्या मंदिरासाठी फुल नाही फुलाची पाकळी देईल आणि मी ते सांगू शकत नाही आताच, मात्र देणार नक्की, या आशेने गेल्या 6 महिन्यापासून त्याचा पाठपुरावा करून अखेर या पाठपुराव्याला महाराष्ट्र नाभिक महामंडळ व ट्रस्टच्या वतीने यश आलेलं आहे आणि ते काम लवकरात लवकर चालू होणार आहे व अशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम सगळ्यात भव्य दिव्य असा झाला आणि यशोदीप झाला. कारण हा आजच्या कार्यक्रमापासून या जे आजूबाजूचा परिसर आहे हा खूप सौंदर्यपूर्ण होणार आहे, याच्यात काही दुमत नाही. नाभिक समाजाच्या भाविक भक्तांनी जे यावेळेस जे सढळ हाताने मदत केली, काय अन्नदानातून असो या श्रमदानातून असो या पैशाच्या दानातून असो केली. आणि मी समाजाला असंच आवाहन करीन की वेळोवेळी त्यांनी अशीच मदत करत राहावं आणि असंच समाजाला दाद देत राहावं आणि सर्व समाज बांधवांनी कोणत्या आणि कोणत्या कार्यक्रमानिमित्त आपल्या या सभागृहाला भेट देत राहावं ही संत सेना महाराज चरणी प्रार्थना करतो आणि आवाहन करतो. आणि
आज या ठिकाणी नाभिक समाजातील गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार 10वी, 12वी, नेट, सेट अशा या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आणि हा या कार्यक्रमातून या विद्यार्थ्यांचा जो सत्कार झालेला आहे त्या सत्काराच्या माध्यमातून समाजाला एक प्रेरणा मिळणार, कारण नवीन जे विद्यार्थी येणार आहेत, नवीन जी पिढी येणार आहे त्यांना हा प्रेरणा देणारा हा कार्यक्रम आहे. शासकीय सेवेतील असलेले कर्मचारी जे नवीन नवनियुक्त झालेले आहेत, शासकीय सेवेत असताना पदावर पदोन्नत झालेले आहेत आणि शासकीय सेवेत असताना रिटायर झाले, अशा पण कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी यांनी सत्कार केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये एक चांगला संदेश पोहोचावा आणि समाजाला कुठेतरी या गोष्टीतून प्रेरणा मिळावी या उद्देशातून हा आपला कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.